दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासी बहुल पश्चिम पट्ट्यात सध्या पावसाने उघडीप दिल्याने शेतकरी वर्गाची भात लागवडीची लगबग सुरू झाली. आज मितीला 40 ते 50% भात लागवडी पूर्ण झाल्या असून शेतकऱ्यांच्या कष्टाला खरीपाच्या हंगामात चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. मे आणि जून महिन्यांपासून पडणाऱ्या सततच्या पावसामुळे काही भागांमध्ये भात रोपांचे नुकसान झाले होते. त्यामुळे पुनर्लागवडीसाठी रोपांचा तुटवडा भासू नये म्हणून तालुका कृषी अधिकारी गणेश बांबळे यांनी खरीप पूर्व कार्यशाळांमधून शेतकऱ्यांना पारंपरिक पद्धतीला छेद देत अधिकाधिक SRT आणि चारसूत्री भात लागवड पद्धतीचा अवलंब करण्याचे आवाहन केले आहे. या आवाहनाला प्रतिसाद देत मंडळ कृषी अधिकारी RN Chavan यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव गावात सहाय्यक कृषी अधिकारी सुनीता जाधव यांनी शेतकऱ्यांना प्रत्यक्ष शेतात प्रशिक्षण देत विविध मोहिमांच्या माध्यमातून चार सूत्री भात लागवडीचे महत्त्व पटवून दिले. या आधुनिक पद्धतीत पालांश व सिलिकॉनचा फेरवापर, गिरीपुष्प पाल्याचा सेंद्रिय खत म्हणून वापर, 15 बाय 25 सेंटीमीटर अंतराने नियंत्रित लागवड तसेच युरिया DAP briquette खताचा वापर यामुळे हेक्टरी उत्पादनात तब्बल 30 ते 40% वाढ होते असेही स्पष्ट झालंय. कृषी विभागाच्या या पुढाकारामुळे परिसरातील शेतकरी आनंदित झाला असून स्थानिक सरपंच वनिता गवळी यांनी समाधान व्यक्त केलंय. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.